Bhoomiputra News, वास्तव बातमी.
पूरग्रस्त आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी 28 पदार्थ असलेलं किट वाटप केले. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊंची भेट म्हणून साडी आणि पॅन्ट शर्ट भेट म्हणून देण्यात आले. माढा तालुक्यातील उंदरगाव, केवळ, वाकाव या ठिकाणी पालकमंत्री यांच्या हस्ते हे किट प्रातिनिधिक स्वरूपात वाटप करण्यात आले. तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात या किटचं वाटप करण्यात आलं आहे. पूरग्रस्त आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून नेमकी नुकसान भरपाई किती मिळणार याबाबत पालकमंत्री काय म्हणाले ते पाहूयात.
या सगळ्या जनतेसोबत आहे, शेतकरी बांधवांच्या सोबत आहे,
काही शेतकऱ्यांना जर आणखी कोणाला निवेदन द्यायची असतील तर उंदरगावला याच्यानंतर कार्यक्रम आहे.
अशा पद्धतीची भूमिका या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी घेतली. प्राथमिक टप्प्यातली 10,000 रुपयाची मदत प्रति कुटुंब पोचली. आज जवळजवळ जिल्ह्यामध्ये 192 कोटी रुपयाची मदत आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दिवाळीच्या अनुषंगानं शेतकऱ्यांच्या आणि बाधितांच्या खात्यावर जाते. त्यासोबत ही दिवाळी साजरी होत असताना या संकटातल्या सगळ्याच बाधित लोकांच्या कुटुंबामध्ये दिवाळीला आवश्यक असणारं किट या लोकांच्यापर्यंत पोचावं आणि देवाभाऊंच्या वतीनं आमच्या लाडक्या बहिणींच्यासाठी दिवाळीची भाऊबीज या ठिकाणी पोचावी म्हणून आम्ही सगळेच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काही निर्णय घेतले. खास करून दिवाळीचं संपूर्ण किट आणि भाऊबीजेच्या अनुषंगानं आमच्या बहिणीला एक भेट देवाभाऊंची हे आम्ही या ठिकाणी आज वितरित करतो आहे. मला वाटतं आज आणि उद्या बाधित सर्व कुटुंबांना ही मदत पोचेल आणि एवढ्या संकटाच्या कालखंडामध्ये सगळं दुःख आपण त्यांचं नाही घालवू शकत, परंतु किमान काही सुखाचे आणि आनंदाचे क्षण या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या कुटुंबामध्ये येतील अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
संपूर्ण घर पडलंय अशा लोकांसाठी तुम्ही
संपूर्ण घर पडले अशा लोकांच्यासाठी आपण 1,20,000 रुपयाची मदत तर प्राथमिक टप्प्यात जाहीर केलेली आहे. तो माननीय मुख्यमंत्री महोदय देशाचे ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराजसिंह चव्हाण साहेबांच्या सोबत बोलत आहेत आणि या बाधित लोकांसाठी प्रधानमंत्री आवास योजनेतनं 2.5 लाख रुपयाचं घर या ठिकाणी कसं देता येईल या संदर्भात चर्चा होते. आणि मला वाटतं जे जे अशी 100% पडलेली घरं आहेत त्या लोकांना मदत देण्यासंदर्भात, त्यांना घर बांधून देण्यासंदर्भात लवकरच मुख्यमंत्री निर्णय घेतील.
राहुल नगर नावाचं गाव आहे, तिथं एकाही कुटुंबाला कसलीही मदत मिळालेली नाही. राहुल नगर
भाऊबीज जिल्ह्यात दिली जाणार आहे.
जिल्ह्यात जवळजवळ 20,000 बहिणींना देवाभाऊंची लाडकी भाऊबीज या ठिकाणी पोचेल आणि तेवढ्याच कुटुंबांना ही दिवाळीची सगळी मदत या निमित्तानं देवाभाऊंच्या आणि आमच्या सरकारच्या वतीने मिळेल.
भाऊ, माती वाहून, मोटर पण वाहून गेलेले आहेत, त्यांच्यासाठी?
या सगळ्या कर्जाची पुनर्बांधणी होईल आणि शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीत शक्तीची वसुली, विजेची, लाईटची, शेतसाऱ्याची कुठलीही वसुली शेतकऱ्याची आता होणार नाही. कर्जाची वसुली आता होणार नाही, कर्जाचे पुनर्गठन होईल आणि शेतकऱ्यांना त्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका राहील.
सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना किती विद्युत आपण वीज पंप म्हणजे विद्युत पंप जे वाहून गेले?
आपण बघतोय आता जवळजवळ सोलापूर जिल्ह्यासाठी या अतिवृष्टीमध्ये जाहीर झालेली मदत ही 893 कोटी रुपयाची आहे. त्यामध्ये रस्ते, वीज आणि शेतकऱ्यांच्या पिकाचं झालं नुकसान, पायाभूत सुविधाचं झालेलं नुकसान, या सगळ्या गोष्टी मिळून साधारण जवळजवळ 900 कोटी रुपयाची मदत सोलापूर जिल्ह्यासाठी या निमित्तानं होणार आहे आणि सगळ्या शेतकरी बांधवांना पुन्हा नव्यानं उभं करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे.
पिकाचे नुकसान झालेले पैसे कधीपर्यंत मिळतील? दिवाळीपूर्वी देणार म्हणून तुम्ही?
दिवाळीपूर्वी आत्ता ज्यांचे ज्यांचे पंचनामे झाले जवळजवळ 192 कोटी रुपये आज आणि उद्या 2 दिवसात शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होत आहेत आणि बाकी उर्वरित रक्कम आहे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल.
उंदरगावमध्ये जाणार आहेत, वाखावमध्ये जाणार आहेत का? आणि
उंदरगाव आता आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात कार्यक्रम केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी पोचवण्याचं काम वेगानं चालू आहे आणि दिवाळी आज उद्या आहे, त्यामुळं हे आज उद्याच पोचलं पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. तो कार्यक्रम या निमित्तानं घेणं अपेक्षित नाही. एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण या ठिकाणी या गावाला भेट दिली होती.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.